डॉक्टरांच्याकडे गेलं तर डॉक्टरांनी सांगितलं होतं, म्हणजे हे बोटांचं माझ्या हाताचं वगैरे काहीच नव्हतं सांगितलं, पण मी आपलं सहन करत होते. त्याच्यानंतर मला ज्यावेळेस बसायचा वगैरे त्रास व्हायला लागला त्यावेळी डॉक्टरांच्याकडे गेलं तर त्यांनी सांगितलं की मला मणक्याला गॅप पडले, तुमच्या सहा सात ठिकाणी गॅप पडले सांगितलं. आणि मला टेलबोनचा खूप त्रास होत होता. मला बसायला रिक्षाची ट्यूब आणली होती सर घरी, आणि मला ट्युशन मी घ्यायचे घरी, कारण मी मी प्रोफेशनल टीचर टीचर असल्यामुळे, तर मला रिक्षाच्या ट्यूबवरती मी बसायचे, पण लाज वाटायची मला सर की मी मुलांच्या समोर ह्या ट्यूबवर बसते म्हणून. म्हणूनसाठी मी एक त्याला पिशवी शिवली होती आणि त्या पिशवीत घालून त्याच्यावरती बसायचे चादर वगैरे टाकून. मी अशी बसले ना तर तोंडावर पडत होते आणि चालता तर मला अजिबात यायचं नाही.
हा.
मी सकाळी अंथरुणातून उठले तर भिंतीला धरून मी किचन पर्यंत जात होते सर. आणि त्याचबरोबर डॉक्टरांच्याकडे गेले, खूप सारे पैसे घालवले, ट्रीटमेंट सगळी केली, तर मला काहीच फरक नाही. टाच माझी इतकी दुखत होती, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल, नाहीतर मग इंजेक्शन घ्यावं लागेल. त्याचबरोबर मणक्याचे प्रॉब्लेम तर त्यांचे कमीच मला झाले नाही. मी साडीची पिन लावायला मिस्टरांना किंवा मुलाला सांगायचे की माझ्या साडीला, कारण माझा हात पाठी जात नव्हता कधी. खूप सारे ह्याच्यात होते.
ओके.
आणि लास्टला डॉक्टरांनी मला असं सांगितलं की मॅडम, मी विचारलं सर अजून तुम्हाला त्रास होतोय तर काय करायचं, तर त्यांनी सांगितलं आता तुम्ही मॅडम बेड रेस्ट घ्या. कारण मी म्हटलं किती दिवस घ्यायचा हा बेड रेस्ट, किती दिवस आणि मला बरं वाटेल बेड रेस्ट घेऊन. त्यांनी सांगितलं तुम्ही जोपर्यंत तुमची लाईफ आहे तोपर्यंत तुम्ही बेड रेस्टच घ्यायचे, तुम्ही खाली वाकून तांब्या भरून पाणी नाही उचलायचं. आणि एवढ्या ह्याच्यात मला इतकं टेन्शन आलं, अरे बापरे, मी जर अजून माझा मुलगा कॉलेजमध्ये जातोय आणि अजून त्याचं पुढचे लाईफ व्हायचे, तर त्याच्यासाठी मी काय करू शकत नाही आता. आणि मी आतापासून बेड रेस्ट घेतलं तर माझ्या घरचं काय होणार, म्हणजे ह्याच्यासाठी मी डिप्रेशन मध्ये मध्ये गेले, खूप सारे टॅबलेट खाल्ले आणि शेवट रोज कोणी काय बोललं तर रडून रडून दिवस काढले सर. आणि सहज म्हणजे कोणी काय मला बोललं ना, उठ जराशी म्हणलं तरी मला रडायला यायचं, हे आणून ते म्हणलं तरी मला रडायला यायचं, कारण मला त्रास होतो माहिती होतं. असं झालं तर मी जस्ट असा रिझल्ट एखादा बघितलं होतं सर, आणि कम्युनिटीची ओळख झाली. त्याचबरोबर मी कम्युनिटी जॉईन झाले आणि त्याच्यात मला मी माझे वेट लॉस करण्यासाठी अजिबात जॉईन झाले नव्हते, कारण मला माहिती नव्हतं की वेट लॉस काय असतो आणि का करतात हे मला माहिती नव्हतं. पण माझे जे त्रास आहेत, मला जे आतून त्रास होतो तो माझा कमी व्हावा एवढाच व्ह्यू होता, कारण मला असं वाटायचं की माझं वय वाढत चाललंय त्याच्यामुळे मला हा त्रास होणारच, हे माझं म्हणजे मत होतं स्वतःचं. बट असं नाही झालं, मला थ्री मंथ मध्ये खूप छान रिझल्ट आला. थ्री मंथ मध्ये मी एकदा सुद्धा डॉक्टरची व्हिजिट केलेली नाहीये आणि टॅबलेट तर पुन्हा घेतलीच नाही डॉक्टरांच्या. थ्री मंथ थ्री मंथ करून सगळ्या कम्युनिटीच्या कोचेसच्या गायडन्समुळे खूप छान मला रिझल्ट आला. मला आता उठता बसताना काही त्रास नाहीये. आणि मी तेव्हापासून म्हणजे ती रिक्षाची ट्यूब होती ती पण माझ्यावर टाकलेली आहे आमच्या घरात आणि कधीच मी त्याच्यावर बसले नाही. मला एक्झरसाईजला म्हणजे टिचभर असं पाय वरती उचलत होता सर, तो मी आता स्वतः माझी मी एक्झरसाईज करते, खूप छान वाटतं आणि हेल्दी आणि हॅपी आहे. हेल्दी म्हणजे मी सेव्हन्टीन केजीचा वेट लॉस केलेला आहे कम्युनिटीच्या सोबत. त्याचबरोबर मला जे बोन्स किंवा हे टाचा दुखणे, मणक्याचे प्रॉब्लेम होते, कोणताही इश्यू नाही आणि दोन वर्षात मी एकही डॉक्टरची व्हिजिट केलेली नाही आहे सर. खूप सारा छान रिझल्ट भेटले.
वाह, क्या बात,
Thank you सगळ्या कम्युनिटीला म्हणेन, ऑल कोचेसला thank you आणि खूप खूप छान thank you sir.
क्या बात है, बहुत बढ़िया। और यहाँ पे हम उनका रिजल्ट भी यहाँ पे हम शेयर शो करेंगे। ये उनका रिजल्ट है। कितना किलो आपका वजन कम हुआ है?
सर माझं सेव्हन्टीन केजीचा फॅट लॉस आहे. माझ्या कमरेला माझी जी आहे ना ती फोर्टीची फोर्टीची साईज झालेली सर. मला जे सांगायला नको ऍक्च्युली, पण माझी ती कंडिशन होती. माझे जे परकर होते ते परकर मला बसत नव्हते. मी ते परकर नवीन म्हणजे शिवलेले घालायला सुरुवात केली होती.
ओके, हा तुमचाच रिझल्ट आहे.
Yes yes ma'am, yes sir, thank you so much.
amazing. yes.
Thank you सगळ्या कम्युनिटीला. पण जे आताचे जे आहे ना, त्या आताची लाईफ आणि पहिली लाईफ इतका डिफरन्स आलाय सर की घरात आमचं वातावरण इतकं डेंजर होतं, कोणी कोणाकडे बघितलं ना तरी असे रागावून वगैरे येत होते. मात्र आता या कम्युनिटीला जॉईन झाल्यापासून कोणाची चिडचिड नाही. घरात मिस्टरांनी सतरा केजी चौदा केजीचा फॅट लॉस केलेला आहे. मुलगा फिट आणि फाईन आहे, दोन्ही टाइमचं न्यूट्रिशन स्वतः घेतो आणि भाच्यानी माझ्या बारा केजीचा वेट लॉस केलाय, तो आता सिक्स्टीन सेव्हन्टीन इयर्सचाच आहे सर.